नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
गुरुकुल शिक्षण संस्था संचलित ज्ञान व प्रज्ञा प्रबोधिनी विद्यालयाचा शैक्षणिक वर्ष 2024-25चा SSC परीक्षेचा निकाल 100% लागलेला असून ही परंपरा सलग 3 वर्ष चालू आहे. तसेच शाळेत प्रथम 3 क्रमांक आलेल्या विद्यार्थ्यांचे संस्थेचे संस्थापक माननीय श्री मोहन वनखंडे सर आणि संस्थेच्या सचिव सौ अनिता वनखंडे मॅडम यांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचे अभिनंदन करण्यात आले. यावेळी शाळेचे ज्येष्ठ शिक्षक व समन्वयक श्री संतोष जाधव सर तसेच सर्व विभाग प्रमुख शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. शाळेत प्रथम 3 क्रमांक आलेले विद्यार्थी कुमारी आयुषा अशोक म्हैसकर 93.40% प्रथम क्रमांक, कुमारी सुबहान वसीम मकानदार 92% द्वितीय क्रमांक, कुमार स्वयं शीतलकुमार हवलदार 90.40% तृतीय क्रमांक. या सर्व दहावीच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे सर्व शिक्षक तसेच संस्थेचे अभिनंदन.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.